नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? Zapuk Zupuk ना? पण मित्रांनो, आज आपण एका गंभीर विषयावर बोलणार आहोत. विषय आहे आपल्या देशात राहणाऱ्या बेकायदेशीर रोहिंगे आणि बांगलादेशी लोकांचा. आपल्या राज्यातील एक महत्वाचे औद्योगिक केंद्र म्हणून पिंपरी चिंचवडला ओळखले जाते. तर अशा आर्थिकदृष्ट्या संपन्न असलेल्या भागात मागील काही वर्षापासून काही लोक बेकायदेशीरपणे वास्तव्यास होते. कोण होती ही लोक? कुठून आली होती ही लोक? आणि ही सगळी जमात कोण आश्रय देत होता अशा घुसखोरांना? या सगळ्या गोष्टींची पाळेमुळे शोधणार आहोत आपण या विशेष मालिकेत, ज्याचे नाव आहे आयत्या घरात नागोबा. महाराष्ट्राच्या हिवाळी अधिवेशनात आमदार maheshdadalandge यांनी या प्रश्नाकडे सभागृहाचे लक्ष वेधले. पिंपरी चिंचवड परिसरात अनधिकृतपणे वसाहती करून राहत असलेले घुसखोर राज्यासाठी कसे घातक आहेत, या लोकांनी कसे इथल्या स्थानिकांचा रोजगार खाल्ले. अहो, या घुसखोर लोकांच्या पापाचा पाडाच वाचून दाखवला ना महेशदादांनी. बनावट आधार कार्ड तसेच निवडणूक ओळखपत्र बनवून ही लोक इथे राहत होती. आधी एक आला, इथे स्थिरावला, मग त्याने दुसरा बोलावला, मग तो देखील इथलाच झाला आणि मग हळूहळू यांनी आपला कुटुंब कबिलाच इथे आणला. आपल्याच काही नालायक नेत्यांनी वोट बँकेसाठी त्यांना इथे अनधिकृतपणे घरे थाटून दिली. मग या लोकांनी इथल्या भूमिपुत्रांचे रोजगार गिळंकृत करायला सुरुवात केली. काय म्हणता, हे खोटं वाटतंय? मी सांगतो ते अतिरंजित वाटतंय. मग जरा पिंपरी चिंचवड पोलिसांचे 6 जानेवारी 2025 रोजीचे ट्विट बघा. त्यांनी पकडलेले बांगलादेशी आणि रोहिंगे नागरिक बघा. विशेष म्हणजे हे सगळे घुसखोर तथाकथित शांतिप्रिय धर्मातले आहेत बरं का. हे सांगणे गरजेचे आहे, कारण आपल्याकडे काही मानवतावादी लोकांना अजूनही देशद्रोही लोक निष्पाप वाटतात. पण हीच निष्पाप वाटणारी लोक जेव्हा कसाब सारखा हल्ला करतील ना, तेव्हा कळेल दहशतवादी नेहमी एका विशिष्ट धर्माचे कसे निघतात. तेव्हा जिरेल यांचा मानवतावादी प्रेमाचा कंड. तुम्हाला लोकसभेचे निकाल आठवतात का? मावा आघाडीवर तेव्हा 2 ते 4 सीट जास्त आल्याचा भलताच उन्माद चढला होता. या जागा का आल्या याची कारणमीमांसा केल्यास समजायचं की या जागा कोणामुळे वाढल्या. तर मित्रांनो, मावा आघाडीच्या जागा अशाच प्रकारे शांतप्रिय लोकांमुळे वाढल्या होत्या, कारण अशाच पद्धतीने आपल्या देशात अनधिकृतपणे राहत असलेल्या लोकांनी इंडिया आघाडीला मतदान केले होते. अशी लोक इंडिया आघाडीलाच मतदान करणार, कारण तेच आहेत त्यांचे तारणहार, आश्रयदाते. पण आता राज्यात महायुतीचे सरकार आहे, त्यामुळे खबरदार, आमच्या महाराष्ट्रात घर बांधून राहणे तर दूर, यापुढे पाऊल जरी ठेवले तरी तुमची काही खैर नाही. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी अशा प्रकारे राहणाऱ्या अनधिकृत घुसखोरांविरुद्ध रणशिंग फुंकले आहे. म्हणूनच कुदळवाडी, चिखली या ठिकाणी राहणाऱ्या बांगलादेशी घुसखोरांच्या घरांवर बुलडोजर चढवला आहे. राज्याच्या आणि देशाच्या सुरक्षेच्या दृष्टीने ही अत्यंत महत्वाची कारवाई मानली जाते. अशा प्रकारे लपून राहणाऱ्या घुसखोरांना वेचून वेचून बाहेर काढले पाहिजे, यातच राज्याचे हित आहे. मुळातच राज्यात जेव्हापासून भाजप सरकार स्थापन झालंय ना, तेव्हापासून अशा प्रकारे वास्तव्यास करणाऱ्या लोकांचे धाबे दणाणले आहे. इतिहास साक्षीला आहे, देशात दहशतवादाचा बिमोड करण्यासाठी भाजप सरकार किती सक्षम आहे.
आता फक्त यांची घरं जमीनदोस्त केली, पण येत्या काळात अशा उंदरांना आश्रय देणाऱ्या प्रत्येकाला योग्य शिक्षा केली जाईल. उगाच धर्माच्या नावावर कोणालाही वाचवले जाणार नाही. यापुढेही बेकायदेशीर रोहिंग्या आणि बांगलादेशींवर कारवाई होतच राहणार आहे. ही पिलावळ पूर्णपणे जेव्हा नष्ट होईल तो खरा सुदिन, आणि मला खात्री आहे तो दिवस लवकरच येईल. तर मंडळी, आजचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला? आवडलाय ना? मग लाईक करा, शेअर करा आणि Zapuk Zupuk subscribe पण करायला विसरू नका. धन्यवाद.